नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आता आपले गौरी गणपतीचा सण जवळ आलेला आहे, त्यामुळे आपल्याला देवांची देवांच्या मूर्त्यांची स्वच्छता करावी लागते. त्यासाठी आता मी हा व्हिडिओ बनवला आहे. मी आता सहजच माझी सर्व भांडी देव स्वच्छ करत होते, त्यामुळे माझ्या लक्षात आलं की आपण व्हिडिओ टाकून पाहूयात. आज कदाचित या गोष्टीचा आपल्या मैत्रिणींना देखील उपयोग होईल. तुम्हाला जर चांदीची भांडी पटपट स्वच्छ करायची असतील तर त्यासाठी सिल्वर डीप नावाचं एक डीप येतं, इथे तुम्ही पाहू शकता. अमेझॉनवर आहे हे. एकशे वीस रुपयांना एकशे वीस रुपयांना तीनशे एम एल आहे, सॉरी दोनशे एम एल आणि तीनशे एम एल दोनशे वीस रुपयांना आहे. तर किती क्वांटिटी हवी आहे त्याप्रमाणे मग तुम्ही हे घेऊ शकता. आता मी दाखवते हे आपल्याला कशा पद्धतीने स्वच्छ करता येतं. आपल्याला या अशा बॉटलमध्ये येतं ते. आता तुम्हाला एक सांगायचं म्हणजे हा चांदीचा टाक तुम्ही इथे पाहू शकता. या चांदीच्या टाकाचं जर तुम्ही पाहिलं तर क्लीन करताना नॉर्मली त्याचा प्रॉब्लेम असा येतो की साईडला जे चा तांब्याचं त्याला आवरण केलेलं असतं, पॅकिंग केलेलं असतं, त्यामध्ये आणि चांदीचं जे पत चांदीचा पत्रा असतो त्यामध्ये गॅप असते. या गॅपमधून आपण जर घासून घासून स्वच्छ करायला गेलो तर पाणी जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे काही दिवसांनी टाक आपले लवकरात लवकर खराब होतात आणि पाण्या त्या पाणी आत शिरल्यामुळे त्याचा खुळखुळ्यासारखा आवाज येऊ शकतो. तर आत्ता हे मी क्लीन केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता ब्रश ब्रशवर हे जे लिक्विड आहे ते मी इथे याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आपल्या चांदीच्या धामणामध्ये. तुम्ही चांदीचं धामण देखील आता इथे पाहू शकता किती खराब झालंय, मूर्त्या देखील खराब झालेल्या आहेत. आता मी त्या तुम्हाला झटपट कशा क्लीन करायच्या त्या दाखवते. पाहू शकता इथे माझी बरीच भांडी देखील आता मी स्वच्छ केलेली आहेत. आपले हे जे करंडे आहेत याच्यावर ही जी डिझाईन असते यामधला कचरा देखील इझी निघून जातो. आणि हे जर आपण घास घासण्याचा प्रयत्न केला तर घासणीचे जे घासणी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही आतल्या भागापर्यंत आणि आतमध्ये काळा मळ तसाच साचून राहतो. आणि याउलट या लिक्विडमध्ये जर बुडवून आपण हे केलं तर मग अशा पद्धतीने व्यवस्थित ते स्वच्छ होतं. पाहू शकता हा गडू देखील जवळजवळ वीस एक वर्ष जुना आहे, पण तरीसुद्धा आता तुम्ही पाहू शकता कुठल्याही कोपऱ्यात कुठेही आतपर्यंत अजिबात घाण राहत नाही शिल्लक. हे मी आता गेल्या वर्षभरापासून हे लिक्विड वापरत आहे, त्यामुळे आता हे थोडं खराब झालं आहे. अदरवाईज याचा रंग पांढरा असतो आणि ते थोडं जास्त हे असतं, लाईक फेस जास्त येतो त्याला. आता हे माझं वापरून वापरून थोडं कमी हे झालेलं आहे. पण आता तुम्ही इथे पाहू शकता ही मूर्ती जी आहे ही अगदी दोन मिनिटांसाठी मी इथे ठेवली आहे आणि त्यानंतर अलगद हातांनी आपल्याला हे ब्रशने असं करून त्यानंतर लगेचच जिथे काही आपल्याला असं वाटत असेल थोडा मळ आहे किंवा काही आहे असं आपण हे करून लगेचच ही काढून धुवून घ्यायची स्वच्छ आणि बाजूला ठेवायची. आणि त्यानंतर ते सर्व पाणी निथळून गेल्यानंतर आपल्याला कोरड्या फडक्याने स्वच्छ करून ती पुन्हा देवाऱ्यात ठेवायची आहे. आणि हे जर आपल्याला करायचं, हे थोडंसं लिक्विड जे असतं ते थोडं चुरचुरण्याची शक्यता असते हाताला, तर त्यासाठी आपल्याला हा जो एक या लिक्विडबरोबर एक राऊंड स्कूप तुम्ही इथे पाहू शकता, हा येतो. याच्यामध्ये मी माझ्या श्रीकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. छोट्या मूर्त्या याच्यामध्ये सहज मावतात. आणि आता हे असं आपण यामध्ये आता लिक्विड नाही आहे माझ्या याच्यामध्ये, पण मी तुम्हाला एक दाखवते की हे असं आपण बुडवायचं यात, यामध्ये लिक्विड असतं. एक दोन मिनटं ठेवायचं आणि हे तुम्ही काढून घ्यायचं. आणि बाहेर हातावर काढून घेतल्यानंतर तुम्ही त्यानंतर मूर्तीला ब्रशनी स्क्रब करू शकता, ब्रशनी किंवा. आता ही महालक्ष्मीची मूर्ती आहे माझी, त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहत असाल तर ती कमळावर बसलेली आहे आणि या कमळामध्ये इथे पाहिलं तर तुम्ही कुंकू भरपूर सांडलेलं आहे आणि साडीवर किंवा गॅप्समध्ये, आणि शिवाय कमळ खराब झालं आहे थोडं, शिवाय मुकुट जो आहे तिथे देखील त्या गॅप्समध्ये कुंकू जाऊन बसले. आता हे सर्व देखील आपलं इझिली स्वच्छ होतं. आता मी ते तुम्हाला स्वच्छ कसं स्वच्छ करायचं ते दाखवते. ब्रशने हे आधी असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आपल्याला. हे दोन कमळांच्या पॅ गॅप्समध्ये देखील पाहू शकता, हे सगळं छान निघून येतं. इथे पाहू शकता घासताना असं आपोआपच तिथे फेस तयार होतो आणि त्यामुळे त्यातील सगळी जी घाण असते ती निघून येते. आता ही कमळं देखील किती छोटी आहेत तुम्ही पाहू शकता. सर्व भांडी आपली घासून स्वच्छ झालेली आहेत आणि त्याबरोबरच आपले देवही स्वच्छ झालेले आहेत. तिथे तुम्ही पाहू शकता सर्व भांडी आणि देव धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. पाहू शकता गॅपमधील देखील सर्व कचरा निघून जातो आणि छान दिसतात आपले देव. करून पहा मैत्रिणींनो अवश्य आणि मला कळवा कमेंटमध्ये की कसा वाटला हा व्हिडिओ ते. Thank you.
बऱ्याच लोकांची श्रद्धा असते की केमिकल नको वापरायला मूर्त्या साफ करताना. अशा लोकांनी कोलगेट वापरून देखील त्या मूर्त्या साफ करू शकता. नंतर टाक साफ करताना नुसतं ब्रशनी वरच्यावर अलगद घासून ते पाण्याने पुसून घ्यायचं आहे आणि घासणी फक्त भांड्यांसाठी वापरायची आहे.